हा बघ केवढा मोठा आहे. ओतलेलं आहे ते सगळं.
वाटलेल्या
चला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आदित्य परब आणि आज 9 ऑगस्ट आहे. आज नागपंचमी आहे. तर आपण थोड्या वेळात जाणार आहोत गणपती शाळेमध्ये नागोबाची मूर्ती आणण्यासाठी. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोकणातील पारंपरिक पद्धतीमध्ये नागोबाची मूर्तीचे पूजन कसं केलं जातं हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि नागोबाचं विसर्जन कुठे करतात व कसं केलं जातं ते पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तर तुम्हाला आवडेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आम्ही इथे नागोबा न्यायला आलो डायरेक्ट. हे मी गाळोबाचं पान पण आले सोबत.
लवकर आला तू? वैभ्याचो नागोबा.
हा बघ केवढा मोठा आहे. आणि हा वाला आपला आहे.
तुला हत काही काढून.
हा बघा आपला नागोबा घेतला होता आपण.
आज रजा तुझी.
हो.
आता आपण नागोबा घेऊन घरी चाललोय.
लय घोळता तो.
नागोबा घेऊन.
वरती घेऊन या.
हा बघा आपला नागोबा. हा बघा आता येत नागोबा ओट्यावर आणून ठेवलाय. थोड्या वेळाने आपण इथे पूजा करणार आहोत.
3 hours later.
आणि नंतर गणपतीला हे करा. कपिंद्रीचा कंडा आहे हा. चला लावा, समईला लावा, नैवेद्याला लावा, निरंजनाला लावा.
या काय तर बरोबर तिकडे.
आता तुम्ही करता करा.
तेच गाडी घातलंस तरी हरकत नाही, देवाक पावतले.
निरंजनाक लावलास?
तुम्ही हे का लावलं म्हणजे काम भागला तो.
हळद पिंजर तांदूळ एकत्र घ्या आणि तोंडात ठेवा.
काय रे, सिनियर सिटीजनचं असं बोलायला असतं?
आम्ही काय चांगलं
हा, तुम्ही पण होतलास.
काय सांगतो काय, यावर्षी टी शर्ट कोण देणार आहे छापायला? मी ना टी शर्ट मागे 25 रुपये देणार. टी शर्टची फी सगळी जेवढी टी शर्ट त्याच्यावरती फक्त
त्याच्या मुखात घालायचं असतं काय?
हां हां.
पाठीमागे नाव येणार गणपती फूड येणार.
कमी करा, कमी करा, खूप लांब झाला तर.
एका साईडने शुभंकर फूड प्रोडक्ट्स म्हणून देणार.
फक्त पाच किंवा पाच किंवा तीनच ठेवा, खूप लांब होता पण.
पुढचंच घ्या नाही तर.
हां, किती टी शर्ट आहे त्याच्यावर समजलं
बस ना, का
हो,
काय रे?
अजून कमी करू?
ए ए त्यांका चांगले टी शर्ट सांगतात ना गणपती, त्याच्यावरती मी टी शर्ट मागे 25 रुपये देतलो आहे,
बस झालं.
ह्याच्यावर पण घाला हो
हम्म.
बरोबर.
दुर्वो.
शुभंकर फूड प्रोडक्ट्स मसाले टाकायचा.
थांब, त्याच्यावर घालूच गो.
हो.
ॲडव्हर्टाईज पण झाली, गणपतीचं पण झाला, बरोबर ना? एका टी शर्ट मागे 25 रुपये मी देतो आहे ॲडव्हर्टायझिंगसाठी.
बरं.
बरं येतात ना? होय, आपली ॲडव्हर्टाईज पण झाली.
गणेश पूजन करताना पहिला ते का दुर्वो घाला ना.
ब्लॉग बनवलेले आता ओरोशी स्टॉलवरती आणि इथे
असे काय
काय?
घराकडे सगळा यायला म्हणजे
काय बनवलं नाही?
गणपतीच्या ह्याच्यावर दुर्वो घाला.
ह्याच्यासाठी ब्लॉग म्हणजे रील्स म्हणतात ना,
अगं दुर्वाने घालतं ग.
कधी पहिली त्याची गणेश पूजन,
रील्स काय म्हणतात ना,
हां हां.
मग बाकी
शूटिंग तिथे गेलेली ओरोशीत, इथे घराकडे सगळे मसाले गिरणी बिरणी वगैरे.
होय. कोणी?
ही देवधर म्हणून होती सिंधुदुर्ग बँकेच्या मार्फत.
हां. अच्छा अच्छा, हां, मागे ते तू ह्याच्यात केलं होतं ना आपलं
घाला सगळ्यांना सफेद फुलां.
ते कसं त्यांनी आंगणेवाडी केलेलं तर हां यांचा या शूटिंग
आंगणेवाडीत. हां.
पूर्ण घे ना कशा.
हां हां आहे का आमका काय माहीत आता.
तू पॉज कर रे मध्ये.
जाऊ बोला नको काहीतरी हे कर, काय बोला फक्त पूजन झालं की 500 रुपये आणून दिलं
नाही नाही नाही,
आता काय राहिला?
का?
सफेद फुलं घातलं
आवाज माउंट कर नंतर म्युझिक सनई वादन बिदन टाक गिलनची नाही.
आता जरा पेरेवर फुला लावूया.
हां,
जरा कसं दिसात.
जसे जसे तुमका होई तसे लावा.
पण मस्त बनवलं आदित्य.
बघा
हां,
नाही, मस्तच बनवलं खरंच.
अरे ह्याची फुला ना लावा, पारिजातक नाही,
ते कलर बिलर थंय नेऊन मारलं.
नाही अडे ना बरं थोडं.
जी फुला भेटली.
फुला अशी लावा, अशी अशी अशी.
लावा पटापट,
होय होय.
हडीसून पण घ्या. तरी सकाळी जाऊन आणलं नाही होती फुला काय काय, नाही तर ठेवूनच नाही फुला.
रोशन काय म्हणतो बघा.
सहकुटुंब सहपरिवार.
नागोबाचे पूजन केलेलं आहे. सहकुटुंब सहपरिवार आपल्या ज्या परिवाराने केलेले आहे ते करून त्यांची तक्रार झाली असतील, होत असतील, पुढे होतील तर ती तक्रार सुखाने घेऊन पूर्ण कुटुंबाला सुख समृद्धी संतान आणि आयु आरोग्य देऊन सर्व कुटुंबाचे रक्षण करून ज्या काही सेवा करून घेऊन कल्याण करेल.
मस्त झालं. दिवा पेटव
मध्ये सर्वांनी तुझी मनोभावे पूजा केलेली आहे, मान्य करून घे, यश दे, कल्याण कर. गावघरात
होय, बरोबर.
सर्वांना सुख शांती देऊन गुराढोरा वासरांवर लक्ष ठेवून तसेच शहरात असलेल्यांना नोकरी धंद्यात उद्योगधंद्यात यश देऊन अशीच तुझी सेवा चाकरी करून घे आणि सगळ्यांना शांती समाधान देऊन असं तुझे चरणी लीन होऊ दे.
सर्वांना हातापायाखाली सांभाळून रक्षण कर.
ह्यांचो तुमचो.
होडी होडी झाली परत बदललं तर ही होडी होडी.
ही तुमची होडी, ही आमची घोडी.
मी त्याच म्हणे द्रोणाचा करूचा
आमचा अल्लाउद्दीनचा दिवा आहे. आमचा अल्लाउद्दीनचा दिवा आहे तो.
मी विचार करते द्रोण नाही कोणी दीक्षाच्या बाबांका सांगलो आता भांड्यात ठेवल्यावर चला तर काय असं
कोणीतरी ना मला हे दिलेला. हा तसंच दाखव, शूटिंग कर
आता
आणि मला सेंड कर.
मी त्याच म्हणे विचार ड्रोन होतो एक तो गाव ना एकदा तो आपल्याकडे मध्ये वाटलेल्या भांडा होता गोल
पाठसून पण द्यायला नव्हतं ते सगळं.
चला.
आणि पाठी टोक होता ड्रोनाचा.
चला.
हा, त्याकडे
बरा करा
हळू
सगळ्यांवर आशीर्वाद चांगला ठेव.
गोडीची.
ते काय
हाय हाय इथे ठेवूया. हां, मग त्या कटड्यावरच ठेव.
लोक खाली ठेव.
उत्तम. ऐकलं?
तर तुम्ही आता बघितलात आपण नागोबाचं विसर्जन केलं आहे, ते पण अळवाच्या झाडाखाली. तर जसं नागोबाला अळवाच्या पानावरून आणतात तसंच अळवाच्या पानाखालीच विसर्जन त्याचं केलं जातं. तर चला व्हिडिओला एंड करूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर लवकर त्या व्हिडिओमध्ये भेटूया.